आई कुठे क्या करते या प्रसिद्ध मालिकेतून घराघरात पोहोचणारी आपल्या सगळ्यांची लाडकी संजना म्हणजेच रुपाली भोसले तुम्हाला माहीतच असेल. चला तर जाणून घेऊया रुपालीबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी. रुपालीचा जन्म 1983 साली मुंबई महाराष्ट्रामध्ये झाला. तिचा जन्म भिवंडीतील एका चाळीमध्ये झालेला होता. तरीही तिने या इंडस्ट्रीमध्ये नाव कमवण्याचे एक स्वप्न बघितले आणि आज तिला ते यश मिळालेसुद्धा. परंतु हे यश तिला इतक्या सहजासहजी मिळालेले नाही. त्यासाठी तिने अनेक उतार चढाव पाहिले आहे व भरपूर स्ट्रगलही केलेला आहे. शिवाय तिच्या लग्नामध्ये सुद्धा तिला तेवढं प्रेम मिळालं नाही जे मिळायला हवं होतं. काही मालिकांमध्ये काम केल्यानंतर 2007 रोजी तिचा मिलिंद शिंदेसोबत विवाह सोहळा पार पडला. मिलिंद हा USAला राहायचा व तो एक NRI होता. त्या लग्नाबद्दल सांगताना रुपाली म्हणते की मिलिंद तिच्यावर डाऊट करायचा, तिला रात्ररात्रभर खोलीत कोंडून ठेवायचा, तिला मारझोड करायचा आणि अशा लग्नामध्ये न राहता तिने मुंबईकडे परत धाव घेतली आणि मुंबईमध्ये येऊन तिने अनेक मालिकांमध्ये परत ऑडिशन द्यायला सुरुवात केली. त्यानंतर तिच्या जीवनामध्ये आला अनिकेत मगरे. बिग बॉसमध्ये काम करत असताना तिची भेट अनिकेतसोबत झाली व दोघेही जण एकमेकांच्या प्रेमात पडले. परंतु आता दोघेही वेगळे झालेले आहे. हे बिग बॉसमध्ये सुरू झालेलं हे प्रेम प्रकरण जास्त काळ टिकलं नाही. 2020 ते 2021 दरम्यान दोघेही रिलेशनशिपमध्ये होते. दोघेही आता वेगळे झालेले आहे. रुपालीने स्वतःच्या बलबुत्यावर एक घरसुद्धा विकत घेतलेले आहे. रुपाली सध्या आता सिंगल आहे. तिच्या आयुष्यात सध्या तरी कोणी नाही. मात्र रुपाली आणि अनिकेत हे दोघेही चांगले मित्रमैत्रीण आहे असे तिने एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलेलं आहे व अनिकेतला समोरच्या आयुष्यासाठी तिने शुभेच्छासुद्धा दिलेल्या आहे. रुपालीने अनेक मालिकांसोबत मूव्हीज आणि वेबसिरीजमध्ये सुद्धा काम केलेलं आहे. त्यांची नावे आहे आजोबा वयात आले, Risk, Tenali Rama, Who's Next, Zero KMS यांसारख्या वेबसिरीजमध्ये तिने काम केलेलं आहे. त्याचसोबत मन उधाण वाऱ्याचे, शेजारी शेजारी पक्के शेजारी यांसारख्या मालिकांमध्ये ती दिसलेली होती. रुपालीचं करिअर उत्तम सुरू आहे. ती दर महिन्याला 2 ते 3 लाख रुपये कमवते व अनेक साड्यांची ती ब्रँड अँबॅसिडरसुद्धा आहे. तुम्हालासुद्धा रुपाली आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया परत. धन्यवाद.